महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढत चाललं आहे. संशय, एकतर्फी प्रेम, विवाहबाह्य संबंध, जातीबाहेर लग्न, मानपान अशा कितीतरी गोष्टीमुळं हत्येचं प्रमाण, गुन्हेगाराचं प्रमाण आणि एवढंच नाही तर मानवतेला काळीमा फासेल इतक्या घाणेरड्या स्वरूपामध्ये गुन्हेगारी महाराष्ट्रामध्ये वाढत चालली आहे. अशातच अजून एक गुन्हा घडला आहे तो यशश्री शिंदे हिच्याबरोबर. हिचा फक्त खूनच नाही तर तिला तिचा खून करून तिच्या गुप्तांगावरती चाकूने वार करून तिचे हातपाय तोडून तिचा चेहऱ्याला चेंदामेंदा करून तिचा निर्घृण पद्धतीनं खून करण्याची घटना घडली आहे. हा प्रकार लव जिहादचा असल्याचं सुद्धा म्हणलं जातंय. काय आहे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Panvel railway स्टेशनजवळ एका झुडपात वास येतोय म्हणून पाहिले असता तेथे एक मृतदेह आढळून आला. तेथील रहिवाशांनी तात्काळ पोलिसांना फोन केला. पोलीस तेथे आले असता तेथे त्यांना छिन्नविच्छिन्न अवस्थेत असलेला यशस्वीचा मृतदेह सापडला. यशस्वी एका कॉल सेंटरवर काम करत होती. गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी ती पनवेल रेल्वे स्टेशनकडे निघाली होती. त्यानंतर सायंकाळी साडेचारच्या नंतर तिचा फोन बंद झाला. नंतर तिचा काहीही पत्ता लागला नाही. पंचवीस जुलैला यशस्वी बेपत्ता झाली होती. त्यानंतर तिचा कसलाही संपर्क झाला नाही. त्यामुळे पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने हलवण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी चेक केला यशस्वीचा फोन रेकॉर्ड आणि त्याच्यामध्ये त्यांना सापडलं की यशस्वी एका नंबरवरती तासन तास बोलत होती. त्या नंबरवरती फोन येतही होते आणि त्या नंबरवरून इकडून फोन तिकडे जातही होते. म्हणजे फोन दोन्ही बाजूने येत आणि जात होते. यानंतर त्या फोन नंबरचे डिटेल्स काढले असता तो फोन नंबर निघाला दाऊद शेख याचा. आता हा दाऊद शेख नेमका कोण आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. ज्या वेळेस यशस्वी चौदा पंधरा वर्षाची होती त्यावेळेस दाऊद शेखनं यशस्वीवरती गैरवर्तन केल्याचं समोर आलं आहे. त्याने तिच्या तिची छेड काढली, तिला अपशब्दामध्ये अश्लील भाषेमध्ये तिच्या तिच्यासोबत त्यांनी छेडखानी केली. त्यामुळे यशस्वीच्या वडिलांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता आणि या गुन्हा दाखल त्याला अटक सुद्धा झाली होती. ते अटक झालेलं डोक्यात ठेवून दाऊद शेखनी यशस्वीचा बदला घेतलाय असं काही जण म्हणत आहेत. त्यामुळं शंकेची सुई आता संपूर्ण फिरली आहे ती दाऊद शेख या इसमाकडं. दाऊद शेख या खुनाची गेली पाच वर्ष झालं प्लॅनिंग करत होता असं सुद्धा म्हणलं जाते. यशस्वीमुळे मला अटक झालीये हे दाऊद शेखच्या पक्क ध्यानात होतं. त्यामुळे त्यांनी तो राग डोक्यात ठेवून गेली पाच वर्ष झालं या खुनाचं प्लॅनिंग केलंय असं म्हणलं जाते. सुरुवातीला त्यांनी जेलमधून बाहेर आल्यानंतर यशस्वीची माफी मागितली, तिच्यासोबत मैत्री वाढवली, तिच्याशी बोलणं वाढवलं आणि त्यानंतर तिच्याशी फोनवर सतत बोलून त्याने तिचं प्रेमामध्ये रूपांतर केलं, तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये तिच्या ओढलं आणि त्यानंतर त्यांनी हा डाव साध्य केलाय असं प्राथमिक अंदाजानुसार पुढं येत आहे. यशस्वीच्या वडिलांनी सुद्धा हा खून दाऊद शेखनीच केलाय असं म्हणलं आहे.
यशस्वीचे कपडे फाटले होते, तिच्या गुप्तांगावरती चाकूने वार केला होता, तिचे हातपाय तोडले होते, यामुळे तिच्यावरती बलात्कार सुद्धा केला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. बाकी सर्व गोष्टी या पोस्टमॉर्टम नंतरच क्लिअर होतील. त्यानंतर या प्रकरणामुळे उरणमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात आता आक्रोश व्यक्त केला जातोय. या गोष्टीमुळे आणि याही पाठीमागे अगोदर असे अनेक हत्याकांड घडल्यामुळे आता खरंच महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेवरती आता प्रश्नचिन्ह यायला सुरू झालंय. कारण असे जर खून धडधाकट होत असतील तर कायदा व्यवस्था कुठल्या मार्गाने जातीये, सरकार काय करतंय, पोलीस प्रशासन काय करतंय याच्याकडं सर्वजण आता बोट ठेवू लागलेले आहेत. यावरती सरकार काय निर्णय घेते, पोलीस प्रशासन आता या गोष्टीला कुठल्या पद्धतीनं वळण देते आणि खरंच दाऊद शेखनीच यशश्री शिंदेचा खून केलाय की याच्या पाठीमागे आणखी कोण आहे हे हे काही दिवसानंतर समजेलच. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.